मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर ashok rana यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर ashok rana यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. 8626985734.
नमस्कार मित्रांनो, आपण संभाजी महाराजांच्या चरित्राशी संबंधित जे वाद आहेत, समज आहेत, गैरसमज आहेत, त्यावर दोन पुस्तकांवर चर्चा केली. आरोपीच्या पिंजऱ्यात संभाजी आणि दुसरं शाक्तवीर शंभूराजे. आता आपण हे तिसरं पुस्तक आहे, हे सनय प्रकाशननी प्रकाशित केलं आहे. शिवचरित्रातील शंभूराजे असं त्याचं शीर्षक आहे. तर हे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असताना संभाजी राजांच्या वाट्याला कोणकोणती आव्हानं आली, ती त्यांनी कशी पेलली. कारण आपण ह्या दोन पुस्तकावर चर्चा करताना खऱ्या अर्थाने 9 वर्ष जे संभाजी महाराजांना मिळाले त्यांच्या आयुष्याचे, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने कामकाज कारभार करावा लागला त्यांना. आणि मग त्यांनी स्वराज्याची उभारणी केली, नव्याने खजिना भरला आणि किल्ले सुद्धा ताब्यात घेतले. तर यामध्ये बालपणापासून साधारणतः संभाजी राजांचं बालपण कसं गेलं आणि त्या बालपणातच कोणकोणत्या मोठ्या घटना घडल्या, त्या घटनांचा थोडक्यात आपण या ठिकाणी परामर्श घेणार आहोत. तर संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 हे वर्ष फार महत्वाचं आहे, कारण याच वर्षी ज्या स्वराज्यावर जी संकट आली ती फार मोठी संकट होती. आणि 1659 मध्ये आपल्या सईबाई संभाजीराजांची आई यांचा मृत्यू झाला. तेव्हा वय फक्त 2 वर्ष असं होतं संभाजीराजांचं. आणि यावर्षी दुसरी गोष्ट महत्वाची ही घडली की अफजल खानाची जी स्वारी आहे, जिचा उल्लेख सगळीकडेच होतो आणि राजकीय फायदा घेण्याकरता ते पोस्टर वापरण्यात येतं, संभाजी महाराज शिवाजी महाराज अफजल खानाचा कोथळा कसा बाहेर काढतात वगैरे वगैरे, त्यावरही आपण चर्चा यापूर्वी बऱ्याच भागात केली आहे. तर ही घटना जी आहे तिचा परिणाम असा झाला की भारतभर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव झालं. एकीकडे दहशत पसरली होती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची, त्यांच्या पराक्रमाची, त्यांच्या शौर्याची कीर्ती ही भारतभर पसरली. त्याचे पडसाद तत्कालीन जे साहित्य निर्माण झालं पंजाब, बंगालमध्ये प्रामुख्याने, पंजाबमध्ये, दक्षिण भारतात आणि उत्तर भारतात, या सगळ्या साहित्यामध्ये आपल्याला त्याचे पडसाद उमटलेले दिसतात.
आणि जे इंग्रज, डच, फ्रेंच वगैरे व्यापारी आपल्याकडे व्यापार करीत होते त्यांच्या अहवालामध्ये सुद्धा या घटनेचा उल्लेख आवर्जून करण्यात आला आहे. म्हणजे शिवछत्रपतींची ओळख या घटनेने झाली, त्या घटनेचं महत्व आहे, नाही असं नाही. पण याच काळामध्ये औरंगजेबाने वेगळी चाल खेळला तो आणि त्यांनी पुरंदरवर स्वारी केली. ही पुरंदरची स्वारी अतिशय प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्यातला हा किल्ला आहे, आपण पाहू शकतो. त्याच्याजवळ सासवड हे गाव आहे, पलीकडे जेजुरी आहे. अतिशय महत्वाचे ठिकाण आहे. सासवड हे यासाठी प्रसिद्ध की ज्ञानेश्वरांचे भाऊ सोपानदेव यांची समाधी त्या ठिकाणी आहे. आणि पुरंदरच्या किल्ल्यावर जो हल्ला झाला होता तो मिर्झा राजे जयसिंग यांनी केला होता. आता मिर्झा राजे जयसिंग यांनी जेव्हा तो किल्ला घेण्याकरता हल्ला केला तेव्हा पुण्यातल्या ब्राह्मणांनी त्याच्या यशासाठी शतकोटी यज्ञ केला होता, अशा प्रकारची माहिती मिळते. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख गोब्राह्मण प्रतिपालक असा केला जातो, तर दुसरीकडे ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्या विरोधात हल्ला करणाऱ्या, आक्रमण करणाऱ्या मिर्झा राजे जयसिंग याच्या यशासाठी यज्ञ केला होता, अशाही प्रकारची माहिती मिळते. त्यामुळे गोब्राह्मण प्रतिपालक ही जी बिरुदावली आहे ती चुकीची आहे, हे या ठिकाणी सांगणं आवश्यक आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकालीन कोणत्याही कागदपत्रामध्ये ती बिरुदावली नाही. तर ही बिरुदावली चिपकवली ती बमो पुरंदरे, पुरंदर हे नाव तुम्हाला चांगलं माहिती आहे. पुरंदरनी ही बिरुदावली चिपकवली राजा शिवछत्रपती ह्या त्यांच्या ग्रंथामध्ये. तर त्यांना ज्या प्रश्न विचारला की अशा तऱ्हेची माहिती कुठे आहे, म्हणजे शिवकालीन कागदपत्रात कुठे आहे, तर त्यांना काही उत्तर देता आलं नाही. पण त्यांनी एक पत्र त्यांनी सादर केलं. एक गोविंद बर्वे नावाचा एक भटजी ब्राह्मण शिवाजी महाराजांना भेटायला गेला होता आणि त्यांनी शिवाजी भोसल्यास भेटायला गेलो होतो अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे एका पत्रामध्ये. ते पत्र उपलब्ध झालं, त्यावरून शिवाजी महाराज वगैरे त्यांनी म्हटलेलं नाही. भोसल्याला भेटायला गेलो कोणतरी जहागीरदार आहे, कोणतरी पाटील आहे, कोणतरी साधारण नेता आहे, या समजुतीतून किंवा या भावनेतून त्या ब्राह्मणांनी जे पत्र लिहिलं त्याचा उल्लेख नरफाटकांनी केला त्यांच्या ग्रंथामध्ये. नरफाटकांनी केला, त्यातल्या त्यात आपण शेजवलकरांचा उल्लेख केलाय. ते अशा शेजवलकर, त्र्यंबक शंकर शेजवलकर यांनी संकल्पित शिवचरित्राची प्रस्तावना, साधने आणि आराखडा नावाचा जो ग्रंथ मराठा मंदिर प्रकाशनासाठी सिद्ध केला, त्या ग्रंथामध्ये त्यांनी म्हटलं की अशा तऱ्हेने तत्कालीन ब्राह्मण शिवाजी महाराजांना मान देत नव्हते. मग ते जर मान देत नसतील तर शिवाजी महाराजांना गोब्राह्मण प्रतिपालक म्हणणं कितपत योग्य आहे? हा प्रश्न शेजवलकरांनी 1962 मध्ये लिहिलेल्या त्यांच्या ग्रंथामध्ये विचारलाय. आणि त्यांनी पुरंदरेवर टीका केली आहे की पुरंदरे आपल्या राजा शिवछत्रपती ग्रंथामध्ये वारंवार गोब्राह्मण प्रतिपालक असा उल्लेख करतात, तर याचा पुरावा काय? तर पुरंदरेने एक पुरावा दिला की एका ब्राह्मणांनी त्याच्या पत्रामध्ये गोब्राह्मण प्रतिपालक हा शब्द शिवाजी महाराजांसाठी वापरला.
आणि फाटक आपले शेजवलकर म्हणतात की एखाद्या ब्राह्मणांवर दया केली, कृपा केली किंवा त्याला मदत केली असेल तर त्यांनी शिवाजी महाराजांचे आभार मानणं हे स्वाभाविक आहे. पण याचा अर्थ ती काही शिवरायांची बिरुदावली नव्हती. कारण या एक दोन दिवसाच्या भाषणामध्ये कुठेतरी प्रश्न विचारला, शिवाजी महाराजांचं बिरुद काय होतं? आता क्षत्रिय कुलावतंस हे त्यांचं बिरुद होतं, हे खूप ठिकाणी आढळतं आणि सभासदांच्या बखरीमध्ये आढळतं, आज्ञापत्रामध्ये आढळतं. आज्ञापत्र आणि राजनीती हा जो रामचंद्र पंत अमात्य यांनी ग्रंथ लिहिला तो जिंजीला राजाराम महाराज असताना लिहिला आहे. तर अशा तऱ्हेने गोब्राह्मण प्रतिपालक ही बिरुदावली कुठेही आढळत नाही, कारण तत्कालीन ब्राह्मण शिवाजी महाराजांना अनुकूल नव्हते. याविरुद्ध मिर्झा राजे जयसिंग यांच्या यशासाठी त्यांनी पुण्यात शतकोटी यज्ञ केला होता अशी माहिती मिळते. आता हा जो मिर्झा राजे जयसिंगाचा जो हल्ला आहे तो फार मुत्सद्दीपणाने केलेला आक्रमक हल्ला आहे. आणि त्या आक्रमक हल्ल्याच्या वेळी त्याचा मुलगा त्याच्यासोबत होता आणि मग एकीकडे मिर्झा राजे जयसिंग शिवाजी महाराजांशी तहाची बोलणी करतायत, तर दुसरीकडे त्या पुरंदरच्या किल्ल्यावर प्रचंड तोफांचा मारा चालू आहे आणि संभाजी महाराज फक्त 2 वर्षाचे आहेत. इतकं कमी वय असताना ही घटना घडलेली आहे. मग शिवाजी महाराजांना नाईलाजानी पुरंदरला तह करावा लागला आणि त्यांची मनसबदारी स्वीकारण्याची तयारी दाखवण्यात आली आणि मनसबदारी शिवाजी महाराजांनी स्वीकारलीच नाही. शिवाजी महाराज कोणाचेही गुलाम नव्हते, नोकर नव्हते, मनसबदार नव्हते. जहागीरदार जे होते ते शहाजीरायांनी जहागीरदारी जी केली त्याचे वारस म्हणून शिवरायांनी पुणे सुपे प्रांताची जहागिरी स्वीकारली होती, पण त्यातही ते नोकर नव्हते. मनसबदारी मात्र एक प्रकारची नोकरी असते आणि त्यांनी ती स्वीकारताना ती मनसबदारी संभाजीराजांच्या नावाने केली. आणि संभाजीराजांचं वय 2 वर्ष आणि मनसबदारी स्वीकारली. पुढे मग त्यांना औरंगजेबाला भेटायला आग्र्याला जावं लागलं. तेव्हा शिवाजी महाराजांना अतिशय दुय्यम दर्जाच्या सैनिक किंवा जहागीरदार होते किंवा त्यांचे जे सरदार होते त्यांच्या मागे उभं ठेवण्यात आलं. मुद्दाम अपमान केला शिवाजी महाराजांचा औरंगजेबानी आणि त्यामुळे शिवाजी महाराज संतापले. ते म्हणाले, माझा असा अपमान करण्यापेक्षा मला मारून टाका. म्हणजे स्वाभिमानी माणसाला मरण परवडतं पण अपमान परवडत नाही, हे शिवाजी महाराजांच्या वागण्यातून दिसतं. त्याची जी माहिती आहे, तारीखे दिलकुशा नावाचा ग्रंथ भीमसेन सक्सेनाचा, जो औरंगजेबाच्या दरबारामध्ये एक लेखक होता, कवी होता, त्याच्या ग्रंथामध्ये शिवाजी महाराज काय बोलले ती वाक्यानं वाक्य आलेली आहे. आणि त्या काळात पूर्ण तो परिसर जो आहे राजस्थानचा परिसर, त्या भागात स्त्रियांच्या तोंडी अनेक गाणी आली आहेत. त्या शिवाजी महाराज किती कर्तबगार होते, स्वाभिमानी होते आणि त्यांना हा अपमान सहन झाला नाही, अशा प्रकारची वर्णनं डिंगल भाषेत आहे. आता ही डिंगल भाषा राजस्थानची भाषा आहे. भीमसेन सक्सेनाचा जो ग्रंथ आहे तो डिंगल भाषेतच आहे. आणि हे जेव्हा औरंगजेबाला कळलं की शिवाजी महाराजांनी आपलं जे बोलणं आहे ते औरंगजेबाला कळेल इतक्या मोठ्या आवाजात ते बोलले भर दरबारात. आपण आग्र्याला गेलात तर त्या ठिकाणी औरंगजेब बसत होता ती जागा दाखवली जाते, शिवाजी महाराज ज्या ठिकाणी उभे होते ती जागा दाखवण्यात येते. तर अशा तऱ्हेने ते ऐकल्यावर औरंगजेबाला वाटलं की हा ऐकत नाही, म्हणून त्यांनी त्याला अटक केली आणि तुरुंगात ठेवलं. तेव्हा संभाजीराजे त्यांच्यासोबत होते. तेव्हाच्या घटनेचा उल्लेख मी काल केला होता की एकदा औरंगजेबाने संभाजीराजांना सांगितलं की तू कुस्ती खेळ, मल्लयुद्ध कर. तेव्हा त्यांनी स्पष्टपणे नकार दिला. म्हणजे लहानपणी, लहान असताना अतिशय लहान वय होतं संभाजीराजांचं, पण ते कोणाला काही घाबरत नव्हते. पण लहानपणीच त्यांना अतिशय मोठ्या संकटाशी सामना करावा लागला. ते संकट म्हणजे आग्र्याहून सुटका नावानी जे प्रसिद्ध प्रकरण, त्या नावाची नाटकं, त्या नावाचे सिनेमे पूर्वीच्या काळात तयार झाले आणि काही कादंबऱ्या सुद्धा झाल्या. अतिशय चित्तथरारक असा प्रसंग आणि संभाजीराजांना परत सुखरूप आणण्यास शिवाजी महाराजांनी जी मुत्सद्देगिरी दाखवली त्याचा नमुना म्हणून त्या घटनेकडे पाहिलं जातं. आता हे जी घटना आहे या घटनेच्या दरम्यान अनेकांनी दोष दिला आहे की इतका लहान मूल आणि त्याला कसं काय त्या मिर्झाराजे जयसिंगच्या तहामध्ये मनसबदारी दिली गेली. ही मोगलाची जी मनसबदारी आहे तिचा जो तह जो झाला तो 1665 मधला आहे. 1657 ते 65 म्हणजे साधारणतः 7 किंवा 8 वर्षाचे तेव्हा संभाजीराजे होते असं दिसतं यावरून.
मित्रांनो, नवे पुस्तक लोकायत प्रकाशनाने प्रकाशित केलेले डॉक्टर ashok rana लिखित मिथक साहित्य व संस्कृती आजच मागवा. संपर्क 8484977899.
आणि या भेटीच्या वेळेस म्हणजे 8 वर्षाच्या माणसाला अटक झालेली आहे बाळाला, आणि मग त्याच्या वाट्याला हे दुःख आले, त्याला तिथून निघावं लागलं. यातून काय शिकलं शिवाजी महाराजांनी? कोणत्याही संकटाच्या प्रसंगी आपण डगमगता कामा नये, मुत्सद्देगिरीनेच आपण निर्णय घेतले पाहिजेत. सेतुमाधवराव पगडीचा काल मी उल्लेख केला होता की त्यांनी सांगितलं की जे काही सैनिक होते आग्र्याच्या त्या सैन्य कैदेमध्ये शिवाजी महाराजांवर नजर ठेवायला, त्यांना काही ठिकाणी त्यांनी भेटी दिल्या, लाच दिली आणि काही ठिकाणी त्यांना तलवार चालवावी लागली. ते काही त्या पेटाऱ्यातून वगैरे काही निघाले नाही. पण ही घटना अतिशय महत्वाची आहे. मग नंतरची घटना महत्वाची, औरंगजेबाने सुद्धा पाहिलं की हा काही साधारण माणूस नाही, मग त्याला खुश करण्याकरता त्यांनी 9 मार्च 1668 रोजी एक पत्र लिहिलं, शिवाजी महाराजांना राजा हा किताब दिला. म्हणजे त्यांना राजा म्हणून मान्यता दिली असा त्याचा अर्थ होतो. पण आपण पाहिलं की 1674 मध्ये 6 जून 1674 या दिवशी जो राज्याभिषेक झाला त्याबद्दलची गुप्तता शिवाजी महाराजांनी बाळगली होती. कारण हा राज्याभिषेक होता, राजा ही पदवी वेगळी, हा किताबत वेगळी. कारण ही किताबत त्यांनी चंद्रराव मोरे सारख्या, बजाजी निंबाळकरांसारख्या अनेकांना दिली होती. म्हणजे राजा मानायचं आणि मांडलिक म्हणून स्वीकारायचं असा मुत्सद्दीपणा औरंगजेबाने त्या काळात दाखवला होता. तर त्याबद्दलची जाण शिवाजी महाराजांना होती, म्हणून त्यांनी जी मनसबदारी स्वीकारली पंचहजारी, म्हणजे 5000 सैनिक बाळगता यावेत अशा प्रकारची मनसबदारी शंभूराजांच्या नावाने केली. आणि नंतरच्या काळात त्यांचे प्रतिनिधी होते, ते लहान होते, 7-8 वर्षाचे संभाजीराजे होते, त्या कमी वयात त्यांना ही मनसबदारी मिळाली. तेव्हा त्यांच्यावर देखरेख करण्याकरता निराजी रावजी आणि प्रतापराव गुजर या दोघांना त्यांनी नेमलं होतं. आणि पुढे मग औरंगाबाद इथे शहा आलमच्या भेटीला, शहा आलम शब्द आहे, काही ठिकाणी शहा आजम असा उल्लेख येतो. हा औरंगजेबाचा मुलगा होता, मोठा मुलगा होता, त्याच्या भेटीकरता गेले, तिथे तह झाला. पण तो तह 1669 मध्ये मोडला आणि मग राजगडावर शिवाजी महाराज आणि संभाजीराजे आले. आणि पुढे मग सप्तहजारी ही जी मोगलांनी दिली होती पुढे सप्तहजारी, आणि खानदेश आणि वऱ्हाड, वऱ्हाड म्हणजे आजचा अमरावती जिल्हा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि नवीन जिल्हा झालेला वाशिम. तर अशा तऱ्हेचे हे जे 5 जिल्हे आहेत त्याला वऱ्हाड म्हणतात. आणि उर्वरित 5 जिल्हे ते नाग वऱ्हाड किंवा नाग विदर्भ या नावाने, त्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा आणि गोंदिया हे 6 जिल्हे येतात. तर अशा तऱ्हेने वऱ्हाडची जी सुभेदारी आहे, पंचहजारी मनसबदारी ही यांना दिली शंभूराजांना. तर हे सगळं दिल्यावर जेव्हा तो तह मोडण्यात आला, तेव्हा पुरंदरचा तह मोडण्यात आला, तेव्हा मात्र हे सगळं त्यांच्या हातून गेलं. आणि मग शंभूराजांना स्वतंत्रपणे आपलं कर्तृत्व दाखवायला खूप संधी मिळाली आणि मोगलांशी लढाया झाल्या, त्यात त्यांचा सहभाग होता. आणि शिवाजी महाराजांनी 26 जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन आहे, 26 जानेवारी 1671 रोजी शंभूराजावर स्वराज्याचा कारभार सोपवला. म्हणजे इतक्या लहान वयातल्या, तरुण वयातल्या एका युवराजाकडे हा कारभार सोपवला, म्हणून स्वराज्याचे युवराज म्हणून त्यांची ओळख आपल्याला झाली. ह्या सगळ्या गोष्टींची माहिती या पुस्तकामध्ये आहे. आणि मग पुढच्या काही तहामध्ये, म्हणजे जो परळीचा तह म्हणून गाजलेला आहे, तर या तहामध्ये संभाजीराजांना मोगलाच्या गटात जावं लागलं आणि शाह आलमशी मैत्री करावी लागली आणि तिथे त्यांच्यासोबत राहावं लागलं औरंगाबादला. पुढचा जो अतिशय कठीण काळ आहे संभाजीराजांच्या आयुष्यातला, त्याच्याबद्दल दिलेर खानाच्या गटात जाणं आणि त्या गोटात जाणं आणि स्वराज्याचं नुकसान करून घेणं, त्याबद्दल छावा कादंबरी लिहिणारे शिवाजी सावंत यांनी असं म्हटलं आहे की कोणी किती संभाजीराजांच्या एकंदर कार्य कर्तृत्वाची मखलाशी केली किंवा वकिली केली तरी मात्र दिलेर खानाच्या गोटात जाणं हे त्यांना क्षमा करता न येण्यासारखं आहे, म्हणून त्यावर आपण दोषारोपण देऊया. हे शिवाजी सावंतांनी, ज्यांनी छावा कादंबरी लिहिली. संभाजी महाराज स्मारक ग्रंथामध्ये डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी त्यांचा लेख प्रकाशित केला आहे. पण गंमत अशी आहे की यदुनाथ सरकार सारख्या मोठ्या इतिहासकारांनी असं म्हटलं आहे की दिलेर खानच्या गोटात संभाजीराजांनी जाणं हे शिवाजी महाराजांचा मुत्सद्दीपणाचं लक्षण आणि त्याला फ्रेंडली अलायन्स म्हटलंय. यंदा सरकारने जो शब्द वापरला फ्रेंडली अलायन्स, म्हणजे हे अलायन्स होतं आणि हे सगळं शिवाजी महाराजांना माहीत होतं. त्यांचा पत्रव्यवहार होत होता आणि संभाजीराजांशी त्यांचा संपर्क होता. जरी ते दक्षिण दिग्विजय करायला तिकडे कर्नाटकात गेले, बेल्लोरी वगैरे, बेल्लारी या गावच्या अनेक गावाच्या पाटलांशी त्यांचा लढा झाला, तिथल्या पाटलींशी झाला आणि मग तिथल्या सगळ्या ज्या मुलूक आहे तो त्यांनी ताब्यात घेतला. हे सगळं करत असताना इकडे संभाजी महाराज हे दिलेर खानाच्या गोटात जाऊन तिथे मात्र आपला मुत्सद्दीपणा दाखवत ते पुढे मग जेव्हा दिलेर खान आणि मराठ्यांचंच नुकसान केलं तेव्हा ते परत आले. संभाजी महाराजांनी सुद्धा आपल्या वासी बेंद्रे सारख्या इतिहास संशोधकांनी सुद्धा हे जे संभाजीराजांचं वागणं त्याला अविचारी आत्मयज्ञ म्हटलंय. आता ज्या शिवाजी सावंतांचा उल्लेख केला त्यांचं वाक्य असं आहे, शंभू चरित्रावरील कुणी किती चलाख वकील केली तरी कधीच न पुसता येणारा हा ऐतिहासिक कलंक आहे. एकीकडे शिवाजी सावंत याला कलंक म्हणतात, वासी बेंद्रे त्याला अविचारी आत्मयज्ञ म्हणतात, पण नंतर यदुनाथ सरकारने जी माहिती दिली त्यानुसार ते फ्रेंडली अलायन्स होतं. म्हणजे शिवाजी महाराजांना त्या सगळ्या घटनांची इत्थंभूत माहिती होती, ठरून केलेली ती मैत्री होती. तर असं हे अलीकडल्या काळातल्या अभ्यासकांनी सिद्ध केलं. याची कारणं सुद्धा दिलेली आहे की त्या काळामध्ये स्वतःचं कर्तृत्व गाजवण्याची संधी संभाजी महाराजांना मिळाली होती. या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख आहे. तर मल्हार रामराव चिटणीसाबद्दल काल आपण माहिती पाहिली की मल्हार रामराव चिटणीसांनी केवळ आपल्या खापर पणजोबावर अन्याय केला किंवा हत्तीच्या पायदळीत उडवलं म्हणून त्यांच्याबद्दल वाईट लिहिलं. पुढच्या काळात गोसा सरदेसाईंनी उग्र प्रकृती संभाजी हे पुस्तक लिहून मल्हार रामराव चिटणीसाच्या एकंदर लिखाणाला पावती दिली. या काही चुका झाल्या इतिहासकारांच्या, पण आता अलीकडे खूप लोक त्या काळात याबद्दल अभ्यास करतायत आणि त्यातून त्यांच्या लक्षात आलं की हा लढा नुसता साधा राजकीय नव्हता, हा सांस्कृतिक लढा होता. म्हणजे शाक्त संप्रदायाचे संभाजी महाराज आणि वैदिक धर्माचे बाळाजीरावजी चिटणीस असो की मोरोपंत पिंगळे असो, अण्णाजी दत्तो सुरनीस असो की प्रल्हाद निराजी असो, ही सगळी मंडळी वैदिक धर्माचे समर्थक होते आणि हा वैदिक धर्म चातुर्वर्ण व्यवस्थेला मान्यता देणारा होता. त्यात भेदभावाला खूप वाव होता, वावच म्हणजे भेदभावच होता. आणि एकीकडे शाक्त संप्रदाय स्त्रियांना सन्मानाने वागवणारा, अस्पृश्यता नाहीशी करणारा, सर्वत्र सामा करणारा, अशा दोन परस्पर विरोधी संप्रदायातला हा सांस्कृतिक संघर्ष होता. या अर्थाचा एक लेख या पुस्तकात आहे. त्याचं शीर्षकच आहे की शिवशंभूंचा सांस्कृतिक संघर्ष. अशा तऱ्हेने दोन लेखाचं एक छोटंसं पुस्तक सनय प्रकाशननी प्रकाशित केलं. त्याची थोडक्यात माहिती या ठिकाणी दिली. पुढे त्यांनी शिवचरित्राची शिकवण नावाचे पुस्तक माझं प्रकाशित केलं. त्याबद्दलची माहिती आपण उद्या पाहूया. आज या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.